आणि नव्वदच्या दशकात अभिनेत्री जुही चावलाने आपल्या सौंदर्याच्या आणि दमदार अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्रींमध्ये जुहीचं नाव घेतलं जायचं. कयामत से कयामत तक या चित्रपटामुळे जुहीला प्रसिद्धी मिळाली. आजही तिची लोकप्रियता कायम आहे. जुहीला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. मात्र एकेकाळी तिला तिच्या लग्नामुळे लोकांच्या टीकेला सामोरे जावे लागलं. जुहीने डर, दीवाना मस्ताना, इश्क, हम है राही प्यार के यासारख्या चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या. त्यावेळी प्रत्येक निर्माता दिग्दर्शकाला त्यांच्या चित्रपटामध्ये नायिका म्हणून जुहीच हवी होती. मात्र चित्रपटांशिवाय जुही तिच्या खाजगी आयुष्यामुळेही चर्चेत आली होती. जुहीने तिच्यापेक्षा वयाने पाच वर्षे मोठे असलेल्या व्यावसायिकाशी गुपचूप लग्न केलं होतं. जय मेहता असं त्याचं नाव होतं. जुहीच्या लग्नाच्या वृत्ताने त्यावेळी सर्वांनाच मोठा धक्का बसला होता. लग्नाआधी जय आणि जुही यांच्या अफेअरबद्दल कोणालाच माहीत नव्हतं. लोकांनी जुही आणि जय यांच्या नात्याची खिल्ली उडवली होती. अनेकांनी तिरस्कारही व्यक्त केला होता. काही जण जुहीच्या पतीला म्हातारे म्हणाले. तर जुहीने पैशासाठी लग्न केलं असंही काही जण म्हणाले. जय मेहता हे मल्टिनॅशनल कंपनी मेहता ग्रुपचे मालक आहेत. त्यांच्या सिमेंटच्या दोन कंपन्या आहेत. शाहरुख खानसोबत ते I P L team Kolkata Knight रायडर्सचे सहमालक आहेत. जुही चावला ही जय मेहता यांची दुसरी पत्नी आहे. जय यांची पत्नी पहिली पत्नी सुजाता बिर्ला यांचं बेंगळुरूमध्ये एका विमान अपघातात निधन झालं होतं. त्याचवेळी जुहीनेही तिच्या आईला गमावलं होतं. या घटनांदरम्यान जय आणि जुही यांच्यातील जवळीक वाढली. कठीण काळात दोघांनीही एकमेकांना साथ दिली. अखेर दोघांनी गुपचूप लग्न केलं. या दोघांना जान्हवी ही मुलगी आणि अर्जुन मुलगा आहे. एका मुलाखतीत जुहीने लग्न सिक्रेट का ठेवलं याबद्दल सांगितलं होतं. लग्नाचा टॅग मिळाल्यानंतर अभिनेत्रीच्या करिअरला मोठा ब्रेक लागतो. त्यावेळी इंटरनेट किंवा सोशल मीडिया नव्हता. त्यामुळे लग्नाबद्दल फार कोणाला कळू दिलं नव्हतं. करिअरला ब्रेक लागू नये या भीतीने लग्न केल्याचं सर्वांपासून लपवलं, असं ती म्हणाली होती. सलमान खान आणि जुही चावला अनेक चित्रपटांमध्ये एकत्र दिसले आहेत. मात्र त्यांनी एकत्र काम केलेल्या प्रत्येक चित्रपटात त्यांचा फक्त कॅमिओ होता. दीवाना मस्ताना चित्रपटात जुही आणि सलमानचे लग्नही झाले होते. पण सलमानचे हे स्वप्न खऱ्या आयुष्यात पूर्ण होऊ शकले नाही. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की सलमानला जुही चावलासोबत लग्न करायचे होते. सलमान एकदा म्हणाला, जुही खूप गोड आहे. मी त्याच्या वडिलांनाही विचारले होते की तुम्ही जुहीला माझ्याशी लग्न करू द्याल का? पण त्यांनी नकार दिला. कदाचित त्यांना मी आवडत नसावे. त्यांना कोणत्या प्रकारचा मुलगा हवा होता हे माहीत नव्हते. जुही चावलाने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये बिझनेसमॅन जय मेहताला आपला पार्टनर बनवले. ते जुहीपेक्षा वयाने मोठे आहेत. जुहीची इच्छा असती तर ती सहकलाकाराशी लग्न करू शकली असती. पण तिने नॉन फिल्मी व्यक्तीला आपला जीवनसाथी बनवणं पसंत केलं. दोघांची ओळख राकेश रोशनने करून दिली होती. सुलतनत या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केले होते जुहीने. दोन वर्षांनंतर ती कयामत से कयामत तक या चित्रपटात दिसली. या चित्रपटात त्याच्यासोबत आमिर खान होता. हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला आणि जुही रातोरात स्टार बनली. त्यांनी अनेक हिट चित्रपटांमध्ये काम केले आहे.